काश्मीरमधील हिंदूंवरील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती राजवट लागू करा – श्री राम हिंदूराष्ट्र सेना. चंदगड तहसीलदार यांना निवेदन सादर. जिहादी अतिरेक्यांचा बीमोड करण्याची केंद्र सरकारकडे मागणी.
काश्मीरच्या पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर दहशतवाद्यांनी धर्म विचारून केलेल्या निर्घृण हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीराम हिंदू राष्ट्र सेना चंदगड शाखेने तहसीलदार यांना निवेदन सादर केले. या हल्ल्यात सव्वीस हिंदू पर्यटकांचा बळी गेला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. श्रीराम हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की ही घटना केवळ दहशतवाद्यांची क्रूरता नसून भारताच्या अखंडतेवर व हिंदू समाजावर थेट हल्ला आहे. या पार्श्वभूमीवर काश्मीरमध्ये तातडीने राष्ट्रपती राजवट लागू करून कठोर सैनिकी कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की या दहशतवादी कारवायांमध्ये स्थानिक संघटनांचा सहभाग आहे, त्यामुळे हल्ल्याच्या सखोल चौकशी करून सहभागी असलेले नेते, संघटना व राजकीय पक्षांविरोधात दहशतवाद विरोधी कायद्याखाली कठोर कारवाई करावी. यासोबतच श्रीराम हिंदू राष्ट्र सेनेने खालील मुख्य मागण्या सरकारकडे मांडल्या आहेत. काश्मीर खोऱ्यात व्यापक कोबिंग ऑपरेशन राबवावे, सतत हल्ले होत असलेल्या परिसरात लष्करी तळ उभारावेत, उरलेल्या हिंदू पर्यटक, व्यावसायिक व काश्मीरी पंडितांसाठी विशेष सुरक्षा आराखडा लागू करावा. या निवेदन प्रसंगी चंदगड तालुका अध्यक्ष महांतेश देसाई यांच्या नेतृत्वाखाली दयानंद जाधव, दयानंद पाटील, गुरु सुभेदार, संतोष चव्हाण, पंकज दळवी, नितीन फाटक, जयेश मिलके, योगेश दळवी आणि संदेश सळगुंडे यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशाची अखंडता, नागरिकांची सुरक्षा आणि हिंदू अस्तित्वाचा प्रश्न आता केंद्रस्थानी असून सरकारने ठोस व निर्णायक पावले उचलावीत, असे आवाहन या निवेदनातून करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.